तर हा बघा फ्रेंड, इथं मी हळद टाकून घ्यायला लागले, पण कमी गॅस करते पहिला. हा का तेल टाकून घेतलं, एवढं मला लागतं आहेच तेल इतकं, जवळजवळ 250 ग्राम. आणि हा का हे ह्याच्यात घेतलं आहे कांदा, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ. आणि हे घेतलं आहे धना पावडर 1 चमचा. आणि हे आपलं घरचं काळं वाटण. आणि ह्याच्यातले पण टाकणार आहे 2 चमचे मी. तर तेल दाखवते तुम्हाला. हा बघा जवळ एवढं तेल घेतलं. तर ह्या तेलात टाकून देणार मी हळद. हा बघा जरा माशाला जास्त हळद लागते. आणि हा बघा ह्याच्यात लाल पावडर 1 चमचा, तिखट आहे ते. तर आपण हा काही हलवून घेऊ आणि त्याच्यात टाकून देऊ हे मासे. हा बघा हे मुंडका आहे हे आणि हे सगळे पीस आहेत. चौकळ हा बघा तिखट लागून बसले. आणि हे मासा आहे जवळ 1 किलो. मस्तपैकी तर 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 करायला लागले. तर आपण आता ह्याच्यामध्ये काळं तिखट टाकलं, लाल मसाला टाकला, धना पावडर टाकलं आणि हळद टाकली, मीठ पण टाकलेलं आहे 1 चमचा, सांगायचं विसरले. तर मस्त असे पेशीसे थोडे झाकून घेणार आहे आणि सुगंध तर ना छान चाललेला आहे. तर कमी आचवर ठेवून आता थोडं ढक्कन लावून घेऊ आपण.